हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण मूळ संख्या कोणत्या आणि संयुक्त संख्या कोणत्या आहे ते पाहणार आहोत. आता जर आपण पाहिलं मूळ संख्या, मूळ संख्येला इंग्रजीमध्ये प्राईम नंबर असेही म्हणतात. मूळ संख्या, मूळ संख्या आणि संयुक्त संख्येला इंग्रजीमध्ये कंपोजिट नंबर पण म्हणतात. ठीक आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की कोणत्याही संख्येला एक न भाग जातो आणि कोणत्याही कोणत्याही संख्येला त्या स्वतःच्या संख्येने भाग जातो. काय म्हणलो मी? कोणत्याही संख्येला एक ह्या नंबरनं भाग जातो. समजा ह्या संख्येला आपल्याला एक न भाग जातोच आणि ह्या संख्येला किती न भाग जातो? पाचशे त्रेपन्नला आपल्याला पाचशे त्रेपन्न भाग जातोच. पाचशे त्रेपन्नला पाचशे त्रेपन्न भाग दिला तर उत्तर एक येते आणि एखाद्या कोणत्याही संख्येला भागाकार दिला तर तीच संख्या येते. एवढी तर गोष्ट आपण लक्षात ठेवायची. कोणतीही संख्या घ्या, सत्तेचाळीसला एक न भाग दिला उत्तर सत्तेचाळीस येते आणि सत्तेचाळीसला सत्तेचाळीसनंच भाग दिला भाग जातो उत्तर एक येते. अठराला एक न भाग जातो अठरा येते, अठराला अठरानं पण भाग जातो. म्हणजे प्रत्येक संख्येला स्वतःनं भाग जातोच आणि एक न भाग जातो, ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्या व्यतिरिक्त जर अजून कोणत्याच संख्येनं भाग जात कोणत्याही संख्येनं भाग जात असेल, एक आणि एक संख्या आणि स्वतःची संख्या, त्या व्यतिरिक्त एखाद्या अजून संख्येनं भाग जात असेल तर ती संयुक्त संख्या असते. म्हणजेच जर आपण संख्या पाहिल्या, काही संख्या घेतल्या आपण, ठीक आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस वीस पर्यंतच्या संख्या पाहू आणि याच्यामध्ये मूळ संख्या कोणत्या आणि संयुक्त कोणत्या आहेत ते आपण शोधून काढू. आता एक ही नंबर ना मूळ है ना संयुक्त आहे. ठीक आहे, One is neither prime nor composite. इंग्लिशमध्ये काय म्हणतात? One is neither prime nor composite. आता आपण उलट पाहू. आता वीस वीस हे कोणाच्या पाड्यात येतात का? हो, वीसला एक न जातो, वीस न जातो, ते तर झालं. अजून कोणत्या संख्येनं भाग जातो का? हो सर, दहा न जातो, पाच न जातो, दोन न जातो, चार न जातो. मग ते काय झालं बघा, याला भरपूर संख्येनं भाग जातो, म्हणजे ती वीस न एक आणि स्वतःची संख्या सोडून वीसला अजून बऱ्याच संख्येनं भाग जातो. मग वीस काय झाली आपली संयुक्त संख्या झाली. पहा मी उलटा जातोय, ठीक आहे. एकोणीसला कशाने भाग जातो का सर? आपण पाहायला गेलो तर एकोणीस कोणाच्या पाड्यामध्ये येतात का? कोणाच्याच पाड्यात येत नाही. मग एकोणीस काय झाली? ही माझी मूळ संख्या झालेली आहे.
त्याच्यानंतर एकोणीस काय झाली, एकोणीसला डब्बा केला बघा, मूळ संख्येला डब्बा केला आणि संयुक्त संख्येला गोल केलं. आता बघा अठराला जातो का भाग? हो, अठराला दोन न पण जातो, तीन न पण जातो, सहा न पण जातो, नऊ न पण जातो. मग ती मूळ संख्या झाली का? तर ती मूळ संख्या नाही झाली. ती मग काय राहते, जी मूळ संख्या नसते ती संयुक्त संख्या असते आणि एक ही मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही. सतरा, पहा सतरा जर विचार केला तर सतराला कशानंच भाग जात नाही, त्याच्यामुळे सतरा ही मूळ संख्या आहे. <clears throat> सोळा, सोळाला पण भाग जातो, आठ न जातो, दोन न जातो, दोनच्या पण पाड्यात येते, चारच्या पण पाड्यात येते. ठीक आहे. पंधरा, पंधराला पण जातो बघा, पंधराला पाच न जातो आणि तीन न भाग जातो. चौदा, चौदाला बघा सात न जातो, सातच्या पाड्यात येतात, दोनच्या पाड्यात येतात. मग ज्या ज्या कोणाच्या तरी पाड्यात येतात, ज्याला कशानं तरी भाग जातो त्या राहतात संयुक्त संख्या, आणि ज्याला कशानंच भाग जात नाही त्या राहतात मूळ संख्या. ठीक आहे. मग तसं बघितलं तर तेराला पाहिलं तर तेरा कोणाच्याच पाड्यात येत नाही. त्याच्यानंतर बारा येतात का? हो सर, बारा सहाच्या पाड्यात येतात, दोनच्या पाड्यात येतात, तीनच्या पाड्यात येतात, चारच्या पाड्यात येतात. अकरा कोणाच्या पाड्यात येतात का? नाही, कोणाच्याच पाड्यात येत नाही. ठीक आहे. तसं दहा, दहा ही संयुक्त संख्या झाली, नऊ पण संयुक्त झाली कारण नऊ तीनच्या पाड्यात येतात. आठ पण येतात, आठ चारच्या पाड्यात येतात आणि दोनच्या पाड्यात येतात. सात हे कशाच्याच पाड्यात येत नसल्यामुळं सात ही मूळ संख्या आहे. सहा, सहा कशाच्या पाड्यात येतात? दोन आणि तीनच्या पाड्यात, त्याच्यामुळे ती संयुक्त संख्या झालेली आहे. ठीक आहे, इथे आठ होता. त्याच्यानंतर पाच हे कशाच्याच पाड्यात, कोणाच्याच पाड्यात येत नाही. चार, चार येतात, चार हे दोनच्या पाड्यात येतात. तीन कोणाच्या पाड्यात येतात का? नाही, तीन कोणाच्याच पाड्यात येत नाही. आणि दोन पण ही काय झाली? मूळ संख्या. आणि एक ही संख्या अशी आहे जी मूळही नाही आणि संयुक्तही नाही. आता इथं जर लक्ष दिलं तुम्ही, मूळ संख्या पहा, मूळ संख्या जर तुम्हाला येत असेल तर बरेच उत्तर येतात. मी एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या लिहितो. ठीक आहे, एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या, एक मिनिट, इथे आपण एक ते शंभर पर्यंतच्या सगळ्या मूळ संख्या लिहून काढू. ठीक आहे, आणि ह्या पाठ करायच्या, कारण मूळ संख्या जर आल्या नाही तर बरेचसे काय आपल्याला पुढचे जे गणिताचे उत्तर आहे ते येण्याची शक्यता नसते. मूळ संख्येवर भरपूर प्रश्न राहतात. लसावी मसावी करताना पण मूळ संख्या आपल्याला माहिती पाहिजे. चला, मूळ संख्या दोन, तीन, पाच, सात म्हणजे एक ते दहा मधल्या मूळ संख्या एवढ्या झाल्या. त्याच्यानंतर अकरा, तेरा, सतरा, एकोणवीस ह्या वीस पर्यंतच्या आपल्या मूळ संख्या झालेल्या आहेत. हे सतरा आणि एकोणवीस मी इथेच लिहितो. सतरा आणि एकोणीस ह्या कितीपर्यंत झालेल्या आहेत? वीस पर्यंतच्या. पहा, करताना टप्प्याटप्प्याने करा, एवढा टप्पा पहिले पाठ करायचा. त्याच्यानंतर वीस ते चाळीस मधल्या जर मूळ संख्या पाहिल्या आपल्या तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदतीस, मग हे झाल्या वीस ते चाळीस मधल्या मूळ संख्या. त्याच्यानंतर मग आपल्याला पाठ करायचे आहेत चाळीस ते साठ मधल्या पाठ करायच्या. चाळीस ते साठ मध्ये बघितलं तर एक्केचाळ, त्रेचाळ, सत्तेचाळ, त्रेपन्न आणि एकोणसाठ ह्या आपल्या चाळीस ते एकोणसाठ मधल्या मूळ संख्या आहेत. त्याच्या पुढं जर पाहिलं आपण साठ ते ऐंशी मधल्या मूळ संख्या बघितल्या तर साठ ते ऐंशी मध्ये एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी. आणि उरलेल्या आपल्या ऐंशी ते ऐंशी ते शंभर मधल्या आपल्या मूळ संख्या आहेत त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव. जर तुम्ही एवढ्या स्टेप बाय स्टेप केल्या ह्या पाच म्हणजे ह्या एक ते वीसमध्ये, मग वीस ते चाळीसमध्ये, चाळीस ते साठमध्ये, साठ ते ऐंशीमध्ये आणि ऐंशी ते शंभरमध्ये तर सहज पाठ होतात. एकत्र सगळ्याला पाठ करायची काहीही गरज नाही आहे. सगळ्या संख्या एकत्र पाठ करायच्या नाही, स्टेप बाय स्टेप करायच्या. एवढ्या पहिल्या वीसपर्यंतच करायच्या, नंतर चाळीसपर्यंतच करायच्या, नंतर साठपर्यंतच करायच्या, म्हणजे आपलं पाठ करायला सोप्या जातात. आणि ज्या मूळ संख्या नसतात त्या बाकीच्या कोणत्या राहतात, त्या संयुक्त संख्या. म्हणजे याच्यावरून कळते की आपल्याला ज्या मूळ नसतात त्या संयुक्त असतात, ज्या संयुक्त असतात त्या मूळ नसतात. एक ही ना मूळ संख्या आहे ना संयुक्त संख्या आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. परीक्षेमध्ये हमखास याच्यावर प्रश्न येण्याची शक्यता असते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.